नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बिग बॉस सीझन 5मधल्या कॅप्टन्सी टास्कबद्दल. जसे की आपल्याला माहीत आहे, टीम एमधले सर्व कंटेस्टंट्स जे हे आहेत ते कॅप्टन्सी टास्कमध्ये क्वालिफाय झालेले आहे, पण येथे सूरज हा एकटा पडलेला आहे. झाले असे की अरबाज, निकी, जान्हवी आणि त्यांना सपोर्टला वैभव हा सुद्धा अरबाजला कॅप्टन बनवण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण सूरज त्यांना एकटा नडत आहे. सूरजने आज आपले रौद्र अवतार, रांगडा रूप दाखवलेला आहे. सूरज हा अरबाजला एकटा नडत आहे, त्याबरोबर अरबाजला जान्हवी, निक्की सपोर्ट करत आहे, तरी पण सूरज हा एकटा नडत आहे. या टास्कमध्ये अरबाज कॅप्टन झाला खरा, पण त्याला या कॅप्टन्सीमध्ये सूरजकडून तगडी फाईट मिळाली. अक्षरशः अरबाजच्या डोळ्यातून पाणी व नाकात दम करून सोडलेले आपल्या सूरज भाऊने. तरी आपणास काय वाटते, सूरज भाऊ पुढल्या आठवड्यात कॅप्टन होऊ शकतो का? आणि या आठवड्यात सूरज भाऊ कसा खेळला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या सूरजला सपोर्ट करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय महाराष्ट्र.